नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. छोटासा तुळशीचा देठ बदलेल तुमचं नशीब, लक्ष्मीच्या पावलांनी येईल सुख संपत्ती, हे तीन उपाय ठरतील फायद्याचे. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत जे आपल्या फायद्याचे ठरणार आहेत. घरात सुकलेलं तुळशीचं रोप फेकून देण्याऐवजी तुम्ही हे काही उपाय करू शकता. यामुळे तुमच्यावर विष्णू विष्णू व श्री महालक्ष्मीची कृपा राहील आणि घरात सुखसंपत्ती नांदेल आणि घरात सुखसंपत्ती नांदेल. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. भारतात शतकानुशतकं औषधी गुणधर्मासाठी ओळखली जाणाऱ्या तुळशीच्या रोपाचं फार महत्त्व आहे. घरासमोर किंवा घरात तुळशीचं रोप लावणं हे अतिशय पवित्र समजलं जातं. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असतो. तिची यथोचित पूजा केल्याने विष्णू देव खूप प्रसन्न होतात. विष्णू देवाला तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानांनी समाविष्ट नैवेद्याशिवाय ते आपलं भोजन स्वीकारत नाही. बदलत्या ऋतुमानानुसार तुळशीची नीट संगोपन करावं लागतं, पण बऱ्याचदा तुळशीचं रोप हवामान किंवा इतर कारणामुळे सुकतं, म्हणून आपण ते काढून टाकतो आणि त्या ठिकाणी दुसरं रोप लावतो. काही जण सुकलेलं तुळशीचं रोप पाण्यात विसर्जित करतात, पण सुकलेलं तुळशीचं रोप फेकून देण्याऐवजी तुम्ही या संबंधित काही उपाय करू शकता. यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घर नेहमी धनधान्याने भरलेलं राहील. तुळस सुकली असेल तर करा हे साधे सोपे उपाय. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. सुकलेल्या तुळशीच्या सात लहान काड्या गोळा करा. यानंतर त्या पांढऱ्या धाग्याने बांधा. यानंतर त्या तुपात चांगल्या बुडवून घ्या आणि नंतर त्या विष्णू देवा देवासमोर जाळा. असं केल्याने तुम्हाला विष्णू देवाचा तसेच लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. कोणत्याही महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी किंवा त्रयोदशी तिथीला हा उपाय करणं अधिक शुभ मानलं जातं. तुळशीच्या सुकलेल्या देठाचा आणखी एक उपाय. तुळशीचे थोडे सुकलेले देठ घ्या, त्याचा एक बंडल बनवा आणि तो कापूस किंवा पांढऱ्या धाग्याने बांधा. यानंतर तो नदी किंवा तलावाच्या पाण्यात विसर्जित करा. यानं त्यानंतर दर आठवड्याला घरात गंगाजल शिंपडा. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते.
तुळशीच्या सुकलेल्या देठाचा तिसरा उपाय. तुळस सुकली की तिची सुकलेली पानं काढून टाकावी आणि उरलेले देठ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि नंतर स्वच्छ पांढऱ्या कपड्यात ते बांधून ठेवा. यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर बांधा. यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर बांधा. असं केल्याने घरात सुख शांती कायम टिकून राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. अशा प्रकारे आज आपण पाहिल्या या तीन वास्तू टिप्स. छोटासा तुळशीचा देठ आपलं तुमचं नशीब बदलेल, लक्ष्मीच्या पावलाने येईल सुख संपत्ती आणि हे उपाय ठरतील फायद्याचे. नक्की हे तीन उपाय करून बघा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.